प्रेक्षकांनो, ठरलं तर मग इतक्या इंटरेस्टिंग ट्विस्टवर आली आहे ना आता. अण्णा चोर ते चोर आणि वर शिरजोर कसा झाला ना ते बघत राहा प्रेक्षकांनो. जबरदस्त दाखवलंय त्यांनी आज. अण्णा अर्जुनला बघतो आणि म्हणतो अरे वा, हसायला लागतो मोठ्याने. अरे सुभेदार साहेब या या या, आमच्या घरात तुमचं स्वागतच आहे. पण अर्जुन आल्या आल्या त्याची गचंडी धरतो आणि म्हणतो महिपत शिखरे, तुझा खोटेपणा बाहेर काढायला आलोय मी. आता अण्णा म्हणतो अहो मी काय खोटेपणा केला साहेब. आता लगेच चैतन्य येतो तिकडून पळपळत आणि म्हणतो अर्जुन कॉलर सोड आणि सभ्यपणाने बोल. अर्जुन म्हणतो अरे चैतन्य, तू गुंडाची बाजू घ्यायला लागलायस का? ए महिपत शिखरे, तुला ना आता कोणीच वाचू शकणार नाहीये. अण्णा म्हणतो मी काय केलं साहेब? अर्जुन म्हणतो तू माझ्या डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग प्लॅन केलंस, त्यांना अडकवलंस, स्वतःच्या पोरीला सोडवता येत नाहीये म्हणून माझ्या डॅडला अडकवतोस का रे? साक्षी नाटकं करायला लागते, अहो काही पण बोलताय तुम्ही अर्जुन सर, हे सगळं खोटं आहे, तुम्ही कुठलेच कनेक्शन कुठे लावू नका असे, आमचा याच्याशी काही संबंध नाहीये. अर्जुन म्हणतो हो, विलास मर्डर केसमध्ये असंच बोलतीयस ना तू, म्हणून तू आणि तुझ्या बापाने ना माझ्या डॅडला अडकवलं आणि हा चैतन्य पण सामील झाला या सगळ्यामध्ये. चैतन्य म्हणतो अरे अर्जुन वाटेल ते बोलू नकोस, मी कसं काय अडकवेल प्रताप काकांना? तेव्हा अर्जुन म्हणतो तू नाही ना, पण हा तर अडकवू शकतो ना. हा महिपत म्हणत असतो अहो नाही हो, मी मी पैसे गुंतवले तुमच्या वडिलांच्या कंपनीमध्ये, मी कशाला असं नुकसान करून घेईल स्वतःचं. अण्णा त्याचा दम चालला असं करत असतो हं हं करून, अहो मला सोडा, अहो मला सोडा. अर्जुन म्हणत असतो महिपत शिकरे, तू किती पोहोचलेला खेळाडू आहे ना ते माहिती आहे मला, एखाद्याचं लाईफ बर्बाद करायला ना तू पैसा पण पाहणार नाही, सगळं कळतं मला. आता लगेच साक्षी म्हणते नाही हो नाही सर, अण्णाच प्रयत्न करताय प्रताप सुभेदारांना यातून बाहेर काढण्यासाठी. अर्जुन म्हणतो हे नाटकं माझ्यासमोर नाही चालणार तुमचे. महिपत शिखरे, तुला शेवटची वॉर्निंग देतोय मी, माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं, माझ्या फॅमिलीमधल्या एखाद्याही माणसाला काही झालं ना तर तुला बिझनेस करणं तर सोड, श्वास घेणं सुद्धा मी मुश्किल करून टाकेल. आता या अर्जुनने त्या अण्णाचा गळा अजून जोरात आवळलाय प्रेक्षकांनो. चैतन्य म्हणत असतो अर्जुन सोड सोड या अण्णांना. साक्षी पण ओरडत असते सोडा अर्जुन सर सोडा. अर्जुन त्याचा गळा चांगला आवळून घेतो जोर जोरात आणि मग सोडतो त्याला. मग आता लगेच चैतन्य ओरडतो अर्जुनवर आणि म्हणतो अरे किती टोकाला जाशील तू, अरे आम्हाला माहिती आहे प्रताप काका नाटक झाली, तू इमोशनल आहे म्हणून वाटेल ते आरोप करशील का? अर्जुन म्हणतो ए वाटेल ते नाही रे, खरं तेच बोलतोय मी, पण तुला ना तुला काही कळणार नाहीये सध्या. माझ्या डॅडच्या बिझनेसचा वापर करायचा होता या माणसाला, त्याला औषधांच्या आड सगळ्या अंमली पदार्थांची ने आण करायची होती चैतन्य, म्हणून त्याने बिझनेस केलाय माझ्या डॅडशी. लगेच अण्णा नाटकं करायला लागतो, अहो मला तर काही माहिती पण नाही, मी आयुष्यात ड्रग पण नाही पाहिलं, मला माहिती पण नाही हो मी कसं दिसतं ते ड्रग काय. आता अर्जुन चिडतो आणि म्हणतो ए गप्प बस, तोंड बंद कर तुझं, मला माहित होतं तू तुझा गुन्हा कबूल करणार नाहीये, पण लक्षात ठेव महिपत शिखरे, मी या अंमली पदार्थाची ने आण करण्यासाठी ना तुला नाही जेलमध्ये पाठवलं ना तर लक्षात ठेव माझं नाव अर्जुन सुभेदार आहे.
तुला नाही जेलमध्ये पाठवलं ना तर बघ आता मी, हे अर्जुन सुभेदारचं प्रॉमिस आहे. आता या साक्षीची चांगलीच तंदरली हं प्रेक्षकांनो, ती खूप घाबरते. अर्जुन आता धमकी देऊन निघून जातो, लक्षात ठेव महिपत शिकरे. लगेच आता ही साक्षी म्हणते असे काय करतात अर्जुन सर, बघ किती त्रास होतोय अण्णांना, बिचारे अण्णा, उगाचच हे सगळं त्यांना सहन करावं लागतंय. आता चैतन्य म्हणतो त्याचं डोकं फिरलेलं आहे, म्हणजे फिरलंय कोणाचं डोकं आणि कोण कोणाला बोलतोय बघा प्रेक्षकांनो. आता अण्णा म्हणतो अरे देवा, मी माझ्या आयुष्यात कधी असे आरोप सहन केले नाही, नाही मला असं वाटतंय मला मरण यावं, मला नाही सहन होते. आता लगेच धापा टाकतोय, हां हां. लगेच चैतन्य म्हणतो अण्णा काय होतंय तुम्हाला, काय होतंय? लगेच साक्षी म्हणते अण्णा तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होतोय का? आता चैतन्य म्हणतो अरे साक्षी यांना चल लवकर दवाखान्यात घेऊन जाऊ आपण. लगेच आता अण्णा म्हणतो नाही नाही आपल्या डॉक्टरला फोन कर साक्षी. लगेच साक्षी म्हणते अरे हो आमचे नेहमीचे डॉक्टर आहे चैतन्य, मी त्यांना फोन करते थांब. चैतन्य म्हणतो अगं लगेच कर ना साक्षी मग फोन. इकडे आता ही अस्मिता बघा ना कशी बोलते, शुभ बोल नाऱ्या, आता म्हणे मांडपाला आग लागली. अस्मिता म्हणते डॅडला कोणी मारत तर नसेल ना तिथे? कल्पनाताई म्हणतात अगं अस्मिता नीट बोल ग, देवा यांना सुखरूप घरी आण रे. सायली सगळ्यांना धीर देत असते, काही होणार नाही बाबांना, तुम्ही विश्वास ठेवा देवावर. विमल म्हणत असते ताई काही होणार नाही साहेबांना, तुम्ही रडू नका. आता ह्या सगळ्या सगळ्यांना हा अश्विन म्हणत असतो तुम्ही सगळ्यांनी प्लीज पेशन्स ठेवा, रडू नका कोणी प्लीज. आता लगेच पूर्णाजी म्हणतात आपल्या घरी कधीच कोणी आरोपी म्हणून पोलीस स्टेशनची पायरी पण चढली नाही आणि ही वेळ आपल्यावर का आली आहे आज? आता या कल्पनाताई म्हणतात ह्यांना तर सहनही होत नसेल हे सगळं, खूप खचले असतील ते, आपण कोणी काही करू शकत नाही आहोत. कल्पनाताई सारख्या रडत असतात. सायली म्हणत असते हे गेलेत ना जामीन आणायला, ते बाबांना घेऊनच येतील, तुम्ही नका काळजी करू. कल्पनाताई म्हणतात सायली तू आधी फोन कर बरं अर्जुनला आणि विचार कुठे येतो, काय करतोय. सायली अर्जुनला फोन करते पण तो फोन उचलत नसतो. मग अश्विन म्हणतो अगं वहिनी तू चैतन्याला फोन कर ना, तो त्याच्याच सोबत असेल. पण आता सायली लगेच ही बाजू सावरते आणि म्हणते आहा नको, मला असं वाटतं की हे फोन घेत नाहीये ना, जामीन सुटल्यानंतर म्हणजे जामीन झाल्यानंतर ते स्वतः फोन करतील ना आपल्याला, ते बिझी असतील ना. आता या सगळ्यांच्या फोनवरती ही न्यूज फ्लॅश होतीये की म्हणजे की सुभेदारांनी ड्रगचं हे केलं सगळं वगैरे वगैरे, म्हणजे यांची बदनामी चालली आहे बातम्यांमध्ये वगैरे. कल्पनाताई बातम्या बघतात, पूर्णाजी म्हणतात इकडे आण बघू, मला बघू दे, आणि पूर्णाजीने पण बघितलंय. आता हे सगळं बघून या सगळ्यांना आणखीन टेन्शन आलंय आणि कल्पनाताई तर चक्कर येऊनच खाली पडल्या आहेत. अश्विन त्यांना उठवायचा प्रयत्न करतो. आता सगळेच जण ओरडायला लागतात, म्हणजे या पूर्णाजी वगैरे काय झालं कल्पनाला, काय झालं, पाणी पाजा रे तिला. आता कल्पनाताईंना काही शुद्ध नसते, त्यांना खूप स्ट्रेस आलाय, बीपी शूट झालाय बहुतेक त्यांचा. अश्विन म्हणतो मी मम्माला वर नेऊन चेक करतोय. पूर्णाजी खूप रडायला लागतात आणि म्हणतात काय झालं ग माझ्या कल्पनाला असं. पूर्णाजी खूप रडायला लागतात. अस्मिता म्हणते पूर्णाजी तू नको त्रास करून घेऊ ग, शांत हो तू. पूर्णाजी म्हणतात वाईट वेळ आली ना की लोक असे लचके तोडायला तयार होतात बघ, माझ्या प्रतापबद्दल असं काही ऐकू येईल असं वाटलं पण नव्हतं ग मला, काय होऊन बसलं ग सगळं अस्मिता. आता पूर्णाजींना किती टेन्शन आलंय बघा ना प्रेक्षकांनो. पण तरी सुद्धा पुढे बघा काय होतं. आता हा अश्विन चेक वगैरे करतोय कल्पना ताईला आणि सायली म्हणते बरं आहे ना आईंना, काही त्रास नाही ना? तर आता अश्विन म्हणतो जरा वीक झाली आई म्हणून त्रास होतोय तिला, तिचं ना बीपी लो झालंय वहिनी, काळजी करू नको, ती येईल थोड्या वेळाने शुद्धीवर. पण आता ह्या दोघी पण टेन्शनमध्ये येतात, सायली आणि विमल. मग इकडे मात्र खाली मोठ्या मोठ्याने आरडाओरडा ऐकू येत असतो या अस्मिताला आणि पूर्णाजीला. आता पूर्णाजी म्हणतात अगं अस्मिता बाहेर काय चाललंय बघ बरं. अस्मिता बाहेर बघते तर तिला मीडियावाले दिसतात. मग ती म्हणते अरे बापरे, अगं पूर्णाजी इथे पत्रकार लोक आलेत. ती अश्विनला आवाज देते मोठ्या मोठ्याने, अश्विन अश्विन खाली ये लवकर. अस्मिता अश्विनला म्हणते अरे या सगळ्यांना कसं फेस करायचं. लगेच पूर्णाजी म्हणतात काय दिवस पाहायला बघ मिळताय आम्हाला. आता ही सायली पटकन बाहेर जाते. लगेच ही अस्मिता म्हणते ही पुढे पुढे करून ना सगळं सिच्युएशन बिघडवणारे अश्विन, थांबव तिला. आता लगेच पूर्णाजी पण ओरडतात हिला काय करायचं बाहेर जाऊन. सायली बाहेर येऊन सांगत असते मी प्रताप सुभेदारांची सून आहे, सायली सुभेदार. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करते, घरात माझ्या आजी सासू आहेत, माझ्या सासूबाई आजारी पडल्यात, तुम्ही नका इथे गोंधळ घालू. पण ते पत्रकार ऐकतात का? ते म्हणतात की तुम्ही आम्हाला प्रश्नांची उत्तरं द्या, एवढं मोठं तुमचं कुटुंब आहे आणि तुम्ही हे पैशाच्या जोरावर तुमच्या सासऱ्याला सोडून घेणार का? लाज नाही वाटली का तुम्हाला असे धंदे करायला? असे काय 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 प्रश्न विचारताय? सायली त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट करत असते की प्लीज तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. पण इकडे अर्जुन ह्या प्रतापरावांच्या ऑफिसमध्ये गेलाय आणि विचारपूस करतोय, हा स्टाफ सगळा जुना आहे का, नवीन कोणी जॉईन झालंय का? तेव्हा सगळेजण सांगतात की ही आपली सगळी माणसं खूप प्रामाणिक आहे, फक्त आपले ड्रायव्हर आहेत ना सर, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात आणि ते सतत बदलत असतात. मग अर्जुन पुढे विचारतो त्या दिवशी कोण होतं इथे? मग तो माणूस म्हणतो मीच होतो सर, सगळं नेहमीच्याच प्रोसेसने झालं होतं. अर्जुन त्यांना विचारतोय कोणाला काही संशय आहे का की कोण एखादा माणूस असं असू शकतं जे हे सगळं करू शकतं? मग तो माणूस म्हणतो की सर इथे सगळेच प्रामाणिक लोक आहेत आणि प्रताप प्रताप सुभेदार सर खूप चांगले आहेत, देव माणूस आहेत, त्यांच्यावर कोणीतरी हे मुद्दाम संकट आणलंय आणि मुद्दाम त्यांना गोवण्याचा प्रयत्न करतंय, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, आपल्या गोडाऊनमध्ये सी सी टी व्ही असेल तर दाखवा मला. आणि आता अर्जुन त्या गोडाऊनमध्ये गेलाय. इकडे मीडियावाले प्रश्न विचारून भांडावून सोडलेत. पूर्णाजी मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, अरे ही पोरगी त्यांना शांत करायला गेली आहे का त्या लोकांना चिडवायला गेली आहे? आपली उरली सुरली अब्रू ना ही पोरगी वेशीवर टांगणार आहे. अस्मिता म्हणते तू ना अश्विन आत्ताच्या आत्ता ही या पोरीला घरात आण, एक तर आधीच सगळं भयंकर झालंय आणि ही कशाला शाणपणा करतीये. अश्विन म्हणतो तुम्ही दोघी शांत राहा जरा, मी बघतो बाहेर जाऊन. हे पत्रकार विचारत असतात की किती वर्षाची शिक्षा होईल आता प्रताप सुभेदारांना. सायली म्हणते काहीही होणार नाहीये, एवढंच सांगते की आमचे बाबा निर्दोष आहे. पण हे लोक खूप गोंगाट करत असतात. सायली म्हणत असते प्लीज तुम्ही शांत बसा. शेवटी अश्विन म्हणतो वहिनी तू आत चल, यांना आता बोलण्यात काही अर्थ नाहीये, तू चल आधी आत चल. आता सायली आतमध्ये येते ना तेव्हा लगेच ह्या पूर्णाजी इतक्या बोलतात तिला, तुला कोणी सांगितलं होतं ग बाहेर जायला? अस्मिता म्हणते तुला कोणी सांगितलं होतं ग सुभेदारांच्या वतीने काय प्रेस कॉन्फरन्स वगैरे घे म्हणून? सायली म्हणते नाही हो अस्मिताताई, पण त्यांना कळायला हवं ना बाबा निर्दोष आहे. पण पूर्णाजी म्हणतात आमच्या वतीने बोलायचा अधिकार तुला कोणी दिला, तुझा काही संबंध नाहीये या घराशी, विसरू नकोस. अस्मिता म्हणते तुला या घराची सून कोणी मानतच नाही ग, पण तू वाईट पायगुण घेऊन आली आहे हे मात्र खरं आहे.
आता लगेच अश्विन म्हणतो, अगो वाटेल ते काय बोलतेस अस्मिताई तू. लगेच सायली रडायला लागते. मग आता ही सा अस्मिता म्हणते, खरं तेच बोलतीये मी, ही आली ना तेव्हापासून आपल्या घरात संकट चालू झाली आहे. पूर्णाजी म्हणतात, ए बाई आता रडू बिडू नको ग, कृपा कर माझ्यावर. एवढं सगळं झालंय पण पूर्णाजी काही चान्स सोडत नाही हं सायलीला बोलायचा. आता इकडे प्रिया आली आहे आणि म्हणत असते, थांबा थांबा जरा. आणि पूर्णाजीला आणि अस्मिताला लगेच हिचा आवाज येतो. लगेच या म्हणतात, बाई तन्वी आली वाटतं. आणि मग इकडे ही विमल रडत असते. कल्पनाताईंना म्हणत असते, जाग्या व्हा वहिनी, शुद्धीवर या, सगळं काही नीट होणार आहे. तिला कल्पनाताईंची अवस्था बघवत नाहीये. अर्जुनने C C T V footage बघितले आणि त्यात त्याला काही दिसलंच नाहीये. आता तो माणूस म्हणतोय प्रतापरावांच्या ऑफिसमधला, सर मी स्वतः ट्रकजवळ उभा होतो, मग हे सगळं करणं कसं शक्य झालं कोणाला? अर्जुन म्हणतो, मग ट्रकमध्ये स्टाफपैकी कोण गेलं होतं? आता इकडे प्रिया भाव खाऊन गेली आहे प्रेक्षकांनो. प्रिया त्या पत्रकारांना म्हणते, तुम्ही प्रताप सुभेदारांना कसं काय म्हणताल तुम त्यांना लाज वाटायला पाहिजे म्हणून? तुम्हाला सगळ्यांनाच लाज वाटायला पाहिजे. तुम्ही कान आणि डोळे उघडे ठेवा. या पनवेलमध्ये कोण ओळखत नाही प्रताप सुभेदारांना, कोणाला माहिती नाहीये इथे प्रताप सुभेदारांबद्दल. त्यांनी ऑर्गनाईज केलेलं रक्तदान शिबिर वगैरे तुम्हीच ऑर्गनाईज करता ना, आता विसरलात का सगळं त्यांनी चांगले कामं केलेत ते? आता ते पत्रकार म्हणतात, ते गुन्हेगार आहेत ना म्हणूनच धक्का बसलाय आम्हाला. मग प्रिया म्हणते, ते गुन्हेगार नाही आहेत, तुम्ही काय कोर्ट आहात का, जज आहात का? नाही ना, मग तुम्ही इथे तुमचे कोर्ट उभे करू नका. सायलीला नवलच वाटते प्रियाचा अवतार बघून. प्रिया म्हणत असते, कोणालाही दोषी ठरवायचा अधिकार तुम्हाला नाहीये. आता जर का पुढे कोणी काही बोललं ना तर एकेकाला एक्सपोज करेल मी सोशल मीडियावरती. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय प्रेक्षकांनो. पण पुढे बघा ना कशी स्वार्थी माणसं असतात. आता हे रविराज सुभेदार प्रतापकडे जातात आणि म्हणतात, अरे महिपतने तुझा जामीन केलाय प्रताप, आत्ताच्या आत्ता तू इथून सुटणार आहेस. आणि हे प्रतापरावांना घेऊन घरी सुद्धा जातात. अर्जुन येतो थोड्या वेळाने आणि म्हणतो, मला डॅडला भेटायचंय. आता ते पोलीस म्हणतात, आत्ताच घेऊन गेले तुमच्या वडिलांना, त्यांची बेल पण झाली. हे ऐकून अर्जुनला खूप धक्का बसतो. आता इकडे हा अण्णा मस्त चहा बिहा पीत बसतोय सुभेदारांच्या घरी, पण आता अर्जुन येतो आणि अण्णाला पुन्हा धरतो आणि जोरात जमिनीवर फेकतो. बघितलं ना प्रेक्षकांनो, अण्णा त्याची इमेज सुधारायचा प्रयत्न करतोय आणि फक्त सायली अर्जुनला एकटं पाडण्यात येतंय. म्हणजे अण्णा सगळ्यांच्या नजरेत हिरो बनायचा प्रयत्न करतोय आणि ह्या सायलीला आणि अर्जुनला विलन करणार आहे तो. पण प्रेक्षकांनो बघूयात, पण खरंच अशी माणसं असतात हं प्रेक्षकांनो, स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाणारी, हे मात्र खरं आहे. पण मालिका खूप इंटरेस्टिंग ट्विस्टवर आली आहे. तुम्हाला आवडलंय का आजचा रिव्ह्यू? मला नक्की कमेंट करून कळवा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.